आता आजच्या भागामध्ये शार्पशूटरने आता जेवण केलेलं असतं. बलमा, बलमाचे मित्र आता जेवायला बसलेले असतात आणि तेवढ्यातच तो शार्पशूटर आता हॉलमध्ये आलेला असतो. तिथे आत्तोबासुद्धा बसलेला असतो. तेव्हा शूटर आता आत्तोबाला म्हणू लागतो की तुमचं जेवण ना खूपच छान होतं, आता ना पोट जरा गच्च झालंय, मी जरा इकडे तिकडे फिरतो म्हणजे सगळं पचन होईल ना. असं म्हटल्यानंतर आतोबा देखील आता हो फिरा ना, आमचं बाहेर अंगण खूप मोठं आहे, तिकडे जाऊन फिरा ना, असं आतोबा म्हटल्यानंतर तो आता शार्पशूटर घराच्या बाहेर येतो आणि कोणाचं आता लक्ष नसलेलं पाहून तो तेथून पळून जातो. त्यानंतर इकडे सत्या, वकील साहेब आणि मंजू जेलमध्ये उभे असतात. सत्या आता वाघमारेंना म्हणत असतो की वाघमारे, तो शार्पशूटर जोपर्यंत तुमच्या घरात आहे ना तुम्हाला सुद्धा खूप मोठा धोका आहे, तुम्ही समजूनच घेत नाही, काय करायचं सांगा. तेव्हा आता एकदम बलमाचा मंजूला फोन आलेला असतो आणि तो शार्पशूटर आता पळून गेला आहे असं सांगितल्यानंतर मंजूला आता धक्का बसतो. मंजू आता लगेच फोन ठेवते आणि तिकडे रवाना होते. तर इकडे सत्या आता विचारामध्ये पडतो की आता पुढे काय करायचं. त्यानंतर पुढे आता तो शार्पशूटर रस्त्याने पळून जात असतो आणि त्याच्या पाठीमागे बलमा आणि त्याचे मित्र लागलेले असतात. तो आता धावत धावत एका चौकामध्ये येऊन थांबतो. तर बलमा आता त्याला म्हणू लागतो की ऐक माझं, तुला ना तुझ्या जीवाला धोका आहे, तू प्लीज बाहेर असं जाऊ नकोस, माझ्यावर विश्वास ठेव. तो शार्पशूटर काही ऐकत नाही आणि तो आता पुढे पळून जाऊ लागतो. तर तेवढ्यातच पुढे आपण पाहतोय मोरे साहेब तेथे उभारलेले असतात. आता मोरे साहेबांना बघितल्यानंतर तो शूटर एकदमच घाबरून जातो. मोरे साहेब आता त्या शार्पशूटरला पकडतात आणि आता त्याला मारू लागतात, त्याची धो धो धुलाई करू लागतात. त्यानंतर आता मोरे साहेब बलमाला ते विचारू लागतात, का रे तुम्ही याचा पाठलाग का करत होता? तेव्हा आता बलमा घाबरून जातो. बलमा म्हणतो, नाही साहेब, आम्ही उभारलो होतो आणि आम्हाला पाहून तो पळू लागला, त्यामुळेच आम्ही त्याचा पाठलाग करत होतो, आम्ही ह्याला पकडून तुमच्याकडेच आणणार होतो. तेव्हा आता मोरे साहेब त्याची धुलाई करत असतात. मोरे साहेब त्याला आता चल पोलीस स्टेशनला जाऊया, तुला पळून जायची खूपच हौस आली आहे ना, चल तुझं बरोबर स्वागत करतो, चल आता पोलीस स्टेशनला, असं म्हणून ते आता त्याला पकडून गाडीमध्ये बसवणारच असतात. तेवढ्यातच आपण पाहतोय तेथे मंजूची एंट्री झालेली असते. मंजू आता म्हणू लागते की थांबा साहेब. तेव्हा मोरे साहेब आता म्हणू लागतो, काय झालं मंजू, तू अशी आडवी का आलीस, काय झालं? त्यावर आता मंजू म्हणू लागते, हे बघा साहेब, याला ना आपण पोलीस स्टेशनला नेऊ शकत नाही. मोरे साहेब म्हणतात, नेऊ शकत नाही म्हणजे? मंजू म्हणू लागते, पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर याच्या जीवाला धोका आहे, तुम्हाला माहिती आहे ना, आपण याचा जबाब घेतला होता, स्टेटमेंट घेतली होती आणि तेव्हा ठाकूर साहेबांनी ती फाडून टाकली होती. ठाकूर साहेब याला जिवंत सोडणार नाही आहेत. ठाकूर साहेबच हॉस्पिटलमध्ये गेले होते आणि त्यांनीच ह्याला सातारा सोडून जायला सांगितलं होतं. त्यानंतर वरिष्ठांचा फोन आल्यानंतर हे आता ठाकूर साहेब शूटरला शूटरचे एन्काउंटर करणार आहेत असं त्यांनीच याला सांगितलं आहे आणि म्हणूनच हा घाबरून पळत आहे. तुम्हाला माहिती आहे ना, याचा जबाब सत्याला वाचवण्यासाठी किती महत्त्वाचा आहे आणि आपण आता ठाकूर साहेबांच्या ताब्यात याला जर दिलं तर सत्या पण सुटणार नाही आणि याच्या जीवाला पण धोका असू शकतो. त्यामुळेच मी सांगते, ऐका माझं, ट्रस्ट करा मला माझ्यावर. असं म्हटल्यानंतर आता पहिल्यांदा तर मोरे साहेब ऐकत नसतो. तेव्हा शूटर म्हणू लागतो की मला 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 ना वाचवा साहेब, ते ठाकूर साहेब मला जिवंत सोडणार नाहीत. मोरे साहेब म्हणतात, तू ना काहीच काळजी करू नकोस, मी आहे. त्यानंतर मंजू आता रिक्वेस्ट करू लागते. तेव्हा मोरे साहेब म्हणतो, बरं ठीक आहे मंजू, पण एक लक्षात ठेव, याला जर तुझ्या घरात तू आसरा देणार असशील तर हे तुझ्यासाठी सुद्धा खूपच धोक्याचं आहे, समजून घे. त्यानंतर मंजू म्हणते, सर तुम्ही ना काहीच काळजी करू नका, तुम्ही फक्त तिथे पोलीस स्टेशनमध्ये सगळं सांभाळून घ्या, मी सगळं हँडल करते. मोरे पण हो म्हणतो आणि तेथून तो आता निघून जातो. त्यानंतर आता पुढच्या सीनमध्ये आपण पाहतोय, पुढे आता इकडे पोलीस स्टेशनमध्ये मात्र सत्या आता विचार करत तो जेलमध्ये उभा असतो. पुढे आता काय करायचं, तो शार्पशूटर हरवलाय, आता पुढे काय होईल याचाच तो आता विचार करत असतो. त्यानंतर भुसकुटे आता सत्याच्या जवळ येतो आणि तो आता म्हणू लागतो की ठाकूर साहेबांनी तुला बोलवलं आहे, चल आत ठाकूर साहेबांच्या केबिनमध्ये चल. असं म्हटल्यानंतर आता सत्या पण उभारतो आणि ठाकूरच्या ऑफिसमध्ये जातो. आता सत्या आतमध्ये जातो आणि त्यानंतर ठाकूर आता त्याला खुर्चीवरती बसायला सांगतो. सत्या आता खुर्चीवरती बसतो. त्यानंतर आता ठाकूर साहेब म्हणू लागतो की माझ्याकडे तुझ्यासाठी एक चांगली ऑफर आहे आणि तुला पण ती आवडेल. तेव्हा सत्या विचारतो की तुम्हाला काय म्हणायचं आहे स्पष्ट सांगा. त्यानंतर ठाकूर म्हणू लागतो, हे बघ, तुला तर अटक होणारच आहे हे निश्चितच आहे, पण मी तुला सांगतोय की त्या मुकादमला मुकादमचा खून केलायस ना, त्याचा सगळा आरोप तू मान्य कर, म्हणजे तुला कमीत कमी शिक्षा होईल आणि कमीत कमी शिक्षा व्हायची गॅरंटी मी देतो तुला. तू फक्त आपला गुन्हा मान्य करायचा. असं म्हटल्यानंतर इकडे सत्या हसू लागतो. त्यावर आता मुकादम म्हणू लागतो की हसायला काय झालं.
सत्या म्हणू लागतो, मी जो गुन्हा केलाच नाही आणि तो मान्य करायचा सवालच येत नाही. असं म्हटल्यानंतर इकडे मुकाद ठाकूर साहेब खूपच चिडून जातो आणि तो आता सत्याला म्हणू लागतो, हा ही शेवटची संधी आहे, आत्ताच विचार कर, नाहीतर तुला खूपच महागात पडणार आहे. त्यानंतर सत्या पण हसू लागतो, तुम्हाला काय करायचं आहे ते करून घ्या. असं म्हटल्यानंतर ठाकूर ठाकूर आता जोरात चिडून जातो. सत्या पण आवाज वाढवतो. तर दोघेजण एकमेकांकडे रागाने बघू लागतात. आता पुढे मंजू आता पोलीस स्टेशनमध्ये आलेली असते. जेल लॉकअपमध्ये कोणीच सत्या नसतो आणि हे पाहून मात्र आता मंजूला खूप काळजी वाटू लागते. आणि ठाकूरने त्या शूटरला कसं एन्काउंटर करायची धमकी दिली आहे तसं ते आता सत्यावर देखील त्यांनी केलं असेल का असं तिला भीती वाटू लागते. आणि तेवढ्यातच पाहते की ठाकूरच्या ऑफिसमधून सत्या बाहेर येतो आणि आता मंजू एकदम सत्याच्या मिठीच मारते. तर आता मंजू विचारू लागते की सत्या काय झालं, तू आतमध्ये का गेला होतास? तेव्हा आता सत्या म्हणू लागतो की वाघमारे तुम्ही ना काहीच काळजी करू नका, तुम्ही जोपर्यंत माझ्याबरोबर आहात ना तोपर्यंत मला काहीच होणार नाही. तेवढ्यातच घुसकुटे एकदम ओरडतो, ए तुमचं काय चाललंय, तो सत्या आहे, गुन्हा गुन्हेगार आहे, त्याला ना जेलमध्ये मी आत टाकणार आहे, तुम्ही ना जरा बाजूला व्हा वाघमारे. असं म्हटल्यानंतर सत्याला तो आता आतमध्ये जेलमध्ये टाकतो आणि कडी लावतो. त्यानंतर पुढे आपण पाहतोय मंजूची आई, आत्या सगळेजण आता टेन्शनमध्ये आलेले असतात. तो शार्पशूटर कुठे गेला असेल याचाच विचार करत असतात. तेवढ्यातच आपण पाहतोय बलमा त्या शूटरला घेऊन घरामध्ये येतो आणि शूटरला आता पुढे पाहताच इकडे सुनंदा त्याच्यावर तुटून पडते आणि त्याला कानाखाली मारू लागते. ती म्हणत असते, तुझी एवढी काळजी घेतली आणि तरीही तू पळून गेलास, तुला सांगितलं होतं तुझ्या जीवाला बाहेर धोका आहे आणि तरीही तू बाहेर पळून गेलास, तुला जरासुद्धा कळत नाही का? हे तुला असं वाटत होतं की तुला फसवण्यासाठी आम्ही हे सगळं करतोय, पण तसं काही नाही, माझ्या जावयाला जेलमधून बाहेर काढण्यासाठी हे सगळं आम्ही करत होतो, असं म्हणून ती आता जोरात मारू लागते. तर इकडे तो शूटर आता सुनंदाला म्हणू लागतो की तुम्ही मला असं मायेने मारताय ना, हे ब पाहून मला माझ्या आईचीच आठवण आली, आता ना मी आता येथून पळून जाणार नाही. असं म्हटल्यानंतर बलमा त्याला त्याच्या खोलीमध्ये बंद करतो. त्यानंतर पुढे इकडे मंजू सत्याला म्हणत असते, ठाकूर साहेबने तुला आतमध्ये का बोलवलं होतं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, तो ना मला ऑफर देत होता. मंजू विचारते की कसली ऑफर? सगळा गुन्हा कबूल कर म्हणजे तुला कमीत कमी शिक्षा होईल.
याची गॅरंटी मी देतो असं तो ठाकूर मला म्हणत होता असं सत्या म्हणतो. त्यानंतर मंजू म्हणते, बरं केलंस तू त्याला त्याच्याच भाषेत उत्तर दिलंस, बरं केलंस. तेव्हा आता मंजू सत्याला आता जेवण देत असते आणि तेवढ्यातच तो घुसकुटे तेथे येतो आणि घरचं जेवण द्यायचं नाही गुन्हेगाराला, ठाकूर साहेबांचा सक्त आदेश आहे, गुन्हेगाराने हे खायचं असं म्हणून त्याने एका ताटात भात आणि जरा भाजी आणलेली असते, जेलचं जेवण असतं तेच आता खायचं असं तो म्हणत असतो. मंजूला आता ते जेवण बघून खूपच राग आलेला असतो. मंजू आता थेट इकडे ठाकूर साहेबांच्या ऑफिसमध्ये येते आणि ती आता ठाकूरला म्हणू लागते की साहेब, माझी एक रिक्वेस्ट आहे, सत्याला तुम्ही जेलचं नाही तर घरचं जेवण खाण्याची परवानगी द्यावी. तेव्हा आता ठाकूर एकदम म्हणतो, बरं ठीक आहे, पण माझी एक अट आहे. तो आता उठतो आणि समोरच्या टेबलावरती जाऊन बसतो आणि साईडचा तो ग्लास, पाण्याने भरलेला ग्लास टेबलवरती सांडतो आणि जरा पाणी त्याच्या शूजवर सांडतो आणि तो आता म्हणू लागतो की माझी एक अट आहे, सर्वात पहिल्यांदा तू या टेबलावरती जे पाणी सांडले ना ते स्वच्छ करायचं. असं म्हटल्यानंतर मंजू आता विचार करू लागते आणि तिला आता काही पण करून सत्याला जेलचं जेवण द्यायचं नसतं तेच तिला आता आठवत असतं आणि त्यामुळे आपल्या खिशातील रुमाल काढते आणि ती आता तो टेबल पुसून घेऊ लागते. त्यानंतर मंजू आता टेबल सगळा पुसून घेतो घेते आणि बाजूला जाऊन उभी राहते. तर आता तो ठाकूर आपला पाय हलवू लागतो आणि म्हणू लागतो की ते काय आहे ना, मा त्या ग्लासमधलं पाणी माझ्या शूजवर सांडलं आहे, त्यामुळे माझा शूज पण पुसून घे. असं म्हटल्यानंतर मंजूला आता एकदम राग येतो. मंजू आता म्हणू लागते की सत्यासाठी मी काही पण करायला तयार आहे, पण माझ्या अंगावर ही वर्दी आहे ना, या वर्दीचा अपमान मी खपवून घेणार नाही. आणि साहेब, तुम्ही मला हे लावताय ना, तो खूप माझा मोठा अपमान करताय, माझा नाही तर माझ्या या वर्दीचा अपमान करताय. तेव्हा आता ठाकूर म्हणू लागतो, तुला जर तुझ्या नवऱ्याला घरचं जेवण द्यायचं असेल ना तर हे तुला करावंच लागेल. तर मंजूला आता त्या ठाकूरचा खूपच राग आलेला असतो. मंजू आता रागाने त्याच्याकडेच बघू लागते. तर मित्रांनो, आजचा एपिसोड इथे संपलेला आहे. तुम्हाला काय वाटतंय प्लीज कॉमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कॉन्स्टेबल मंजू मालिकेबरोबरच दुसऱ्या कोणत्या मालिकेंची अपडेट्स पाहायचे असतील तर प्लीज तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. धन्यवाद.